हे बघा, आपल्याला लोकांना ठोताना नाही दाखवायचं बरं का, जे सत्य परिस्थिती तेच बोलतोय आपण.
नाही नाही, आणि सत्य परिस्थिती म्हणजे सर्वांनी अनुभवलाय माझा आवाज. मी अगदी आलो त्या दिवसापासनं म्हणजे सर्वांनी हो डॉक्टर साहेब तो अभी आहे सर. एक पहिली एक आनंदाची गोष्ट सांगतो. इथे मला माझी बहीण मिळाली. दीदी आप खडी रहो. ही बहीण आणि ये मेरे जीजा. हाँ, अब
तुमच्या आवाजाची परीक्षा ही.
तर आल्यानंतर म्हणजे 4 दिवस होऊन गेले. या 4 दिवसात अगदी म्हणजे मी निगेटिव्ह होऊन गेलो की आता काय आपला आवाज परत होणार नाही. कारण मी तुम्हाला सांगतो, एवढा खर्च मी केला या आवाज क्लिअर होण्यासाठी. जवळजवळ म्हणजे ब्रेनच्या तर कुठल्याच टेस्ट बाकी नाही आहेत, स्वर यंत्राशी रिलेटेड कुठल्याही टेस्ट बाकी नाही. जवळजवळ 80 ते 90 हजाराच्या फक्त टेस्ट. आणि मला म्हणजे MD neurophysician डॉक्टरांनी मायस्थेनिया ग्रेव्हिस नावाचा आजार डिटेक्ट केला होता. म्हणजे क्लिनिकल डायग्नॉसिस आपण ज्याला म्हणतो, त्यात त्यांनी मायस्थेनिया ग्रेव्हिस की तो म्हणजे लाखोत एखाद्या व्यक्तीला होतो असा तो आजार असतो आणि ते बरे व्हायचे चान्सेस नसतात. आणि मी लिटरली मला 4 महिन्यापर्यंत मी स्टिरॉइड खाल्ले आणि ते पण 1 TDS म्हणजे एक गोळी तीनदा 20-20 मिलीग्रॅमची, म्हणजे 60 मिलीग्रॅम मी रोज स्टिरॉइड घेत होतो. 60 मिलीग्रॅम 4 महिन्यापर्यंत, तरी माझ्या आवाजात 1 रुपयाचा फरक नाही. बट thanks to Jagat Bhari kumbhari आणि साळवे सरांना की ते फक्त 5 डोसमध्ये मी आज तुमच्या समोर एवढा न थांबता आणि म्हणजे कुठल्याही प्रकारचा व्यत्यय न येता मी तुमच्या समोर बोलू शकतोय. एक ज्वलंत उदाहरण म्हणजे किशोरभाई आणि मी शेजारी शेजारी झोपायचो आमच्या हॉलमध्ये. हा, आमच्या हॉलमध्ये आम्ही किशोरभाई मी, तर आम्ही शेजारी जरी असलो तरी मला एक गोष्ट त्यांना सांगताना तीनदा सांगावी लागायची.
अडकत अडकत बोलायचं.
हा, अडकत अडकत बोलायचो आणि ते मला सांगायचे, अरे पाटील क्या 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 क्या, म्हणजे एकच गोष्ट 3 वेळा. आणि ही तर मला इतकी चिडवत होती येता जाता, बरं का, आली का काय करताय पाटील साहेब तुम्ही? और मेरे जीजा, अरे काय करताय पाटील. आणि चांगलं झाल्यानंतर ते काय म्हणतं माहिती का, बोले वो नाटक कर रहा था बोले. हा वो डॉक्टर को है ना बोले चुत्या बना रहा था बोले. आता मला सांगा, ह्या असा पाहुणा कोणाचा असा वाटा?
मी परत एकदा डॉक्टर साळवे साहेबांचे आभार मानतो आणि खूप चांगला ग्रुप मला मिळाला. मी परत एकदा सर्वांना हात जोडून नम्र विनंती करतो की आता परत येताना सर्वजण कनेक्टेड राहा आणि सर्वांनी असाच एकदा काही अडचण असली एकमेकांच्या समजून घ्या, पण परत एकदा आपला ग्रुप परत एकदा जगात भारी कुंभारीत आपण येऊ आणि सर्वजण आपण एकत्र करू. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.